रिलायन्स कंपनीकडनं आंबा नदीच्या पात्रामध्ये बेकायदेशीरपणे सोडण्यात येणाऱ्या विषारी रासायनिक सांडपाण्यामुळे होणाऱ्या जलप्रदूषणाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय आणि यामुळे स्थानिक मच्छीमारांचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आलाय आणि त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे, असा गंभीर आरोप आज शिवसेना रायगड जिल्हा संपर्क कार्यालयामधनं प्रसाद प्रमुख प्रसाद भोईर, जिल रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळानं प्रांताधिकाऱ्यांना असा अर्ज करत निवेदन दिले. या निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे रिलायन्स कंपनीकडनं केमिकलयुक्त आणि विषारी सांडपाणी थेट आंबा नदीमध्ये सोडलं जात आहे आणि या रासायनिक प्रदूषणामुळे नदीच्या पाण्याला दुर्गंधी येते आणि मोठ्या प्रमाणात मासेही मृत पावतायत किंवा स्थलांतर करतायत. मच्छीमारांनी पकडलेल्या मासळीला सुद्धा रासायनिक वास येतोय आणि त्यामुळे ती बाजारामध्ये विकली जात नाहीये, ज्यामुळे हजारो भूमिपुत्रांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आता निर्माण झालाय. शिवसेनेच्या प्रमुख मागण्या ह्यावेळी निवेदन दिलेल्या निवेदनामध्ये कठोर मागण्या करण्यात आलेल्या आहेत आणि तातडीनं पाहणी M P S C B अधिकाऱ्यांनी चोवीस तासांच्या आत घटनास्थळी भेट देऊन पाणी आणि गाळाचे नमुने गोळा करावे, त्याची पाहणी करावी, त्याचा अहवाल सार्वजनिक करावा. फौजदारी कारवाई, जलप्रतिबंध प्रतिबंध आणि प्रदूषण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अन्वये कंपनीच्या अधिकाऱ्यांवरती तातडीने फौजदारी गुन्हे दाखल करावेत. युनिट बंद करा, जोपर्यंत कंपनी झिरो लिक्विड डिस्चार्जची हमी देत नाही तोपर्यंत संबंधित प्रदूषणकारी युनिट बंद करण्याचे निर्देश द्यावेत. नुकसान भरपाई प्रदूषक भरेल तत्व पोल्युटर पे प्रिन्सिपलनुसार बाधित मच्छीमारांना रिलायन्स कंपनीकडनं आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. जर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं ह्यावरती तात्काळ कारवाई केली नाही तर जन आंदोलन उभारलं जाईल आणि थेट राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे दाद मागितली जाईल, असाही स्पष्ट इशारा प्रसाद भोईर यांनी दिलाय. प्रांताधिकाऱ्यांनी ह्या गंभीर बाबीची दखल घेऊन तातडीनं कार्यवाही करण्याचं आश्वासन दिल्याचं सुद्धा समजतंय. या शिष्टमंडळामध्ये पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, पेण शहर प्रमुख सुहास म्हात्रे, तालुका संपर्क प्रमुख भगवान पाटील, तालुका युवा अधिकारी योगेश पाटील, विभाग प्रमुख नंदू म्हात्रे, दीपक पाटील, चंद्रहास म्हात्रे आणि जयराम बडे हे लोक उपस्थित होते.
ह्याला मच्छीला ह्या वासाची वासच येतो पूर्ण.
मग वाचव.
पाणी बघा, पाण्याला किती वास येतो.
रिलायन्स पेट्रोकेमिकल अ, कंपनीच्या माध्यमातून अ, जे सांडपाणी सोडलं जातं, केमिकलयुक्त पाणी आंबा नदीमध्ये, आंबा नदीच्या खोऱ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रदूषित होऊन अ, येथील जीवनमानावर देखील परिणाम होतोय. येथील जी मच्छीमार आहेत अ, त्यांच्या देखील अ, व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतोय. अगदी खाडीतून फेरफटका मारला तर अगदी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, केमिकलयुक्त पाण्याची मोठी दुर्गंधी येते. अ, मच्छी पूर्ण अ, मेली जाते आणि अ, ती अगदी अ, मेलेली मच्छी पाण्यावर तरंगताना दिसते. अ, अनेक कित्येक दिवस अ, अ, हा प्रश्न अगदी अ, गंभीर स्वरूपाचा बनत चाललेला आहे आणि अ, त्यामुळे या मच्छीमारांनी एकत्रित येऊन आज अ, प्रांत कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. अ, तातडीने अ, त्याचे सॅम्पल्स घेऊन अ, आणि त्या जे काही सेडिमेंट्स आहेत त्यामध्ये कोणते केमिकलचे जे अगदी आपल्या शरीराला घातक आहेत अशा केमिकल अ, अनट्रीटेड केमिकल जे पाण्यामध्ये सोडलं जाते त्या बाबतीत अ, तातडीने एम पी सी बीने आणि जिल्हा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी आणि अ, अगदी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे या कंपनीवर अ, अ, लागू करावेत अ, अशी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. प्रांत साहेबांनी अगदी तातडीने अ, येत्या चोवीस तासामध्ये एम पी सी बीला अशा प्रकारचे सॅम्पल्स घेऊन ते अगदी लॅबोरेटरीमध्ये पाठवून अ, त्याची ज्या केमिकल्स, घातक केमिकल्सचा त्या पाण्यामध्ये शिरकाव झालेला आहे त्याची तपासणी करण्यात येईल अ, असं त्या माध्यमातून आम्हाला आश्वासन दिलं.